गांधीजींनी स्वातंत्र्याची चळवळ उभारली. काय उद्देश होता? वसईला अनेक स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहास आहे. या स्वातंत्र्य सैनिकांचं का अपेक्षा होता, कशासाठी लढले, कशासाठी फासावर गेले? की या देशात जी ब्रिटिशांची गुलामगिरी होती, जी ब्रिटिशांची दडपशाही होती, या दडपशाहीतून या देशातला नागरिक हा स्वतंत्र झाला पाहिजे, इथे कायद्याचं राज्य आलं पाहिजे, इथे लोकशाही असली पाहिजे आणि इकडच्या माणसाचं जगणं हे आनंददायी आणि सुखकर असलं पाहिजे. मित्र, केवळ काहीतरी म्हणून हा संघर्ष आपला नाही आहे, लक्षात ठेवा. मूलभूत लोकशाही, मूलभूत लोकशाही, मूलभूत लोकशाही आणि त्यात आपल्याला मिळालेली स्वातंत्र्य किंवा कायद्याने राज्य चाललं पाहिजे आणि हे राज्य हे जनताभिमुख असलं पाहिजे, हे राज्य जनतेच्या कल्याणासाठी असलं पाहिजे. म्हणून ही लोकशाही आणि स्वातंत्र्य सैनिक सगळे लढलेले आहेत. आज काय अवस्था आहे? त्या मिलिंद मोरेचा, स्वर्गवासी मिलिंद मोरेचा मृत्यू झाला. दुःख आहे आम्हाला. कोणाचंही जीवन या देशामध्ये किडा मुंग्यासारखं संपलं जाऊ नये असं आम्हाला वाटतं. तो जगला पाहिजे. ही सर्व चळवळ जे आपण जे काही सगळं करतो या देशातील नागरिकाच्या मानवाच्या जगण्यासाठी करतो. मग आमचे मुख्यमंत्री आहेत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्यांची क्लिप आपण बघितली असेल, मी बघितली, तुम्ही किती जणांनी बघितली मला माहिती नाही. मी कारवाईचे आदेश दिले. मान्य आहे, आमच्या महाराष्ट्राचे तुम्ही मुख्यमंत्री आहात, कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला म्हणून तुम्ही आदेश देणं हे सर्वस्वी आम्हाला मान्य आहे. परंतु आदेशाची अंमलबजावणी किती पर्यंत करायला लावली आहे आणि किती चुकीच्या पद्धतीने केली गेली आहे हे विचारायचं तर ह्या लोकशाहीत जनतेला अधिकार निश्चित आहे. आमची पोलीस यंत्रणा तपासासाठी आहे असं मी मानतो. आमचे जे मित्र आहेत, पोलीस यंत्रणा आम्हाला हवी आहे. मित्र हो, एकदा पोलिसांचा संप झाला होता आणि त्यावेळेला माझ्यासारख्यानी बघितलं, अख्खी वरळी बेचिराग झाली होती. त्या सेंचुरी बाजारमध्ये एक बल्ब सुद्धा राहिला नव्हता, बाकीचं सामान सोडून द्या. त्यामुळे पोलीस यंत्रणा आम्हाला हवी आहे, परंतु आमच्या लोकशाहीमध्ये, आमच्या संविधानामध्ये, आमच्या आमच्या संविधानामध्ये जी व्यवस्था आहे यामध्ये शासन आणि प्रशासन हे दोन भाग आहेत. किती जरी शासनाने सांगितलं, सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांनी, पंतप्रधानांनी सांगितलं, तरी प्रशासनानं सुद्धा जनतेचं हित बघूनच त्यांचं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. आणि म्हणून आमचा आरोप नाहीये पोलिसांवर, परंतु जी वस्तुस्थिती आम्ही बघितली, जी सीसीटीव्ही मध्ये फुटेज मध्ये बघितली, जी वस्तुस्थिती आम्ही ज्या सर्व व्हिडिओमध्ये बघितली आणि आमचे अनेक बांधव भूमिपुत्र त्या घटनेचे साक्षीदार आहेत. माझं पोलिसांना सांगणं आहे की असे प्रत्यक्ष दर्शनी साक्षीदार आपण किती तपासले? आपण तपास यंत्रणा आहात. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे आपल्या ब्रीद वाक्य लिहिलेलं आहे. याचा अर्थ काय की चांगल्यांचं रक्षण करणं, सज्जनांचं रक्षण करणं आणि दुर्जनांचा संहार करणं, म्हणजे मारणं नाही पण त्यांचा नाश होईल, दुष्ट प्रवृत्तीचा नाश होईल हे बघणं. त्यामुळे एखादं सर्वसाधारण कुटुंब झाली असेल त्यांची बाचाबाची, झाली असेल त्यांची धक्काबुक्की, परंतु पूर्वनियोजित असं कोणतंही वैमनस्य त्यांचं नव्हतं. तपास यंत्रणेचे अधिकार आणि तपास यंत्रणेचं प्रशिक्षण हे इतकं मोठं आणि इतकं प्रभावी आहे की कुठचाही गुन्हा अगदी कुठचाही गुन्हा अगदी शंभर फूट खोलवर जरी त्याचा पुरावा असला ना तरी सुद्धा पोलीस यंत्रणा ती शोधू शकते. याचा आम्हाला भारतीयांना आमच्या पोलीस यंत्रणेचा गौरव आहे. परंतु या आमच्या भूमिपुत्राच्या बाबत असं काय घडलं की ज्याच्यात आपण आपलं सगळं प्रशिक्षण, आपलं अवसान, आपलं करेज आपण सर्व बाजूला ठेवलं आणि एकदा आकस्मिक मृत्यूची नोंद केली. म्हणजे एकशे पाच कलमी तुम्ही लावलाय आणि एकशे तीन कलमी नंतर लावलाय. दोन्ही परस्पर गुन्हे एकाच वेळेला कसे घडले याचा तपास तुम्ही किती केला हा आमचा सर्वसामान्य भूमिपुत्र नागरिकाचा प्रश्न आहे. आणि मग आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांची जी आम्ही की क्लिप पाहिली की मी आदेश दिलेले आहेत, त्या आदेशाच्या अंतर्गत तुम्ही तर दबावाखाली आला नाहीत ना, हा आमच्या वसईकर भूमिपुत्रांचा प्रश्न आहे. आणि त्या प्रश्नाचा न्याय मिळवण्यासाठी आणि त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी उद्या वसईकर भूमिपुत्र रस्त्यावर आहेत, आजही आहेत, कालही होते, परवाही होते आणि उद्याही आहेत. मोठा इतिहास आहे या वसईला. परशुरामाची भूमी ही वसई आहे, स्वातंत्र्य सैनिकाच्या लढ्याची ही भूमी आहे, हरित वसईसाठी लढणाऱ्या वसईकरांची ही भूमी आहे. आमच्या बांधवांसाठी मग तो कोणत्या समाजावर अत्याचार झाला, अन्याय झाला, मग तो आगरी समाज असो, कोळी असो, मांगेला समाज असो, त्या समाजासाठी झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध लढणारी आपली वसईची भूमी आहे. आणि वसईकर भूमिपुत्र हे आपल्याला विसरून चालणार नाही. चिमाजी बाप्पांचा वारसा आपल्याला आहे. त्यामुळे संघर्ष आमचा नसा नसामध्ये, वसईकरांच्या भूमिपुत्रांच्या नसा नसामध्ये आहे, हे आपण विसरून जाता कामा नये. हे जर विसरलो तर आज मित्र हो, एका मुख्यमंत्र्याच्या आदेशाने कायद्यातल्या सर्व तरतुदी बाजूला ठेवून सुनावणीची संधी, नोटीस देणं हे सगळं बाजूला ठेवून हुकुमशाही पद्धतीने जर बुलडोझर चालत असेल तर मित्र हे लक्षात ठेवा, याच वसईचे रस्ते मोठे करताना कोणतीही नोटीस न देता सुद्धा आपल्या भूमिपुत्रांची घरं तोडली जाते. आता अंबानीच्या कशामध्ये जर हा निसर्गरम्य आणि हा कोळीवाडापासून आमची हरित पट्टा जर घालायचा सरकारने ठरवलं तर तुम्हाला कोणती नोटीस मिळणार नाही. ही प्रवृत्ती आज जी आहे बुलडरशाहीची, ही प्रवृत्ती आपल्याला काढून टाकायची आहे, लक्षात ठेवा. हे लोकशाहीने स्थापन झालेलं सरकार आहे. आम्ही मतदान केलं म्हणून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस हे मंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि विभागाचे मंत्री आहेत, हे लक्षात ठेवावं. त्यांनी अपेक्षा आहे तुमच्याकडनं आम्हाला.
आमचं संविधान सांगतं या देशातला नागरिक हा सर्वश्रेष्ठ आहे आणि आमचं संविधान सांगतं की आमचं राज्य हे लोककल्याणकारी राज्य आहे. ही संकल्पना आम्ही स्वीकारलेली आहे. आणि म्हणून एखाद्या नागरिकाचं या देशात जर म्हणजे जर रेल्वेतून पडून जर माणूस मेला ना तरी या देशाचं उच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्ट सांगतं की व्यवस्था तुम्हाला बदलायला लागेल. तो लटकला होता की बाहेर उभा होता मला माहिती नाही आम्हाला, पण या देशातील सामान्य नागरिकाचा मृत्यू त्याला पुरवावयाच्या व्यवस्थेतून जर होत असेल, अपुऱ्या व्यवस्थेतून होत असेल तर तुमच्यावर आम्हाला कारवाई करावी लागेल. म्हणून आमची विनंती आहे पोलीस यंत्रणेला, आमची विनंती आहे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, आमची विनंती आहे राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना की हा जो संपूर्ण समाज आहे, विशेषतः मानलेला समाज, हा सातत्यानं राम नाईक साहेबांनी जे आमच्या समाजासाठी केलं, विकासाची कामं केली, तेव्हापासून हा समाज तर पूर्णपणे आपल्या मागे उभा आहे. मी काल राजन नाईकांशी बोललो, मी सांगितलं एकदा आमची एसटी बंद झाली होती सकाळी साडेचार वाजल्यापासून दोन हजार दोन अडीच हजार भूमिपुत्र त्या नालासोपाऱ्याच्या डेपोत बसल्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यांनी संध्याकाळी पाच वाजता एसटी सुरू केली आणि आम्ही त्या एसटीने गावामध्ये आलो. त्यामुळे गृहमंत्र्यांनी चौकशी समिती नेमावी, तातडीनं ती चौकशी समितीला अल्पशा कालावधीमध्ये त्याचा अहवाल सादर करायला सांगावा किंवा तपास यंत्रणांनी त्यांना सांगावं तपास यंत्रणांना की तुम्ही त्याचा सत्सद विवेक बुद्धीने वस्तुस्थितीजन्य असा तपास करा. जे आम्ही बघतोय सीसीटीव्ही पासून, फुटेज पासून ते सोशल मीडियावर त्या जी आरोपींना लावलेली एकशे दोन आणि एकशे तीन आणि एकशे पाच कलम ही आम्हाला योग्य वाटत नाही आणि ती जर आज प्रथम दर्शनी योग्य वाटत नसतील तर ती कलम काढून टाका. तपासांती काय होईल, चार्जशीट दाखल करताना जर वास्तवतेने जर तसा प्रयत्न गुन्हेगारी स्वरूपाचा असेल तर पोलिसांना उरलेले अधिकार सुद्धा दिलेले आहेत. मित्र हो, ही आमची मागणी आहे. मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी हे केलं पाहिजे आणि इकडच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना, त्यांचे ग्रामीणचे जिल्हा प्रमुख तर आपल्या गावामध्ये राहतात, महेंद्र पाटील आहेत, राजन पाटील आहेत, हे सगळे आमचे भूमिपुत्र आहेत.
का इतके दिवस लागताय? तुम्ही तुम्ही भूमिका घ्या. जर एकनाथ शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र फडणवीसांनी जर हे जर आमच्या भूमिपुत्रांना न्याय दिला तर निश्चित अशाच एका सभेमध्ये आपण मुख्यमंत्र्यांचं, गृहमंत्र्यांचं कौतुक करायला किंवा आभार मानायला सुद्धा आम्ही वसईकर कमी करणार. आमची केवळ विरोधकाची भूमिका नाहीये. आम्ही पोलिसांच्या विरुद्ध आहोत, एकनाथ शिंदेच्या विरुद्ध आहोत, फडणवीसांच्या विरुद्ध आहोत, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहोत असं नाहीये. पण ठामपणे सांगू शकतो आणि सांगू इच्छितो की बुलडोजर राजच्या विरोधात आम्ही आहोत. कोणतीही नोटीस न देता आज तुम्ही त्यांना पाडलंय, ते अधिकृत अनधिकृत नंतरची गोष्ट आहे. ज्या पद्धतीने तुम्ही जे बदल्याच्या भावनेतून जे उद्ध्वस्त केलंय, एकही वीट ठेवली नाही, त्या कुटुंबाला जगण्याचं बिलकुल काही ठेवलं नाही. आघात एवढा केला तुम्ही त्या कुटुंबावर, त्यांची बारा माणसं तुम्ही अशा गंभीर कलम लावून एकशे तीन आणि एकशे पाच. मित्र हो, जरी जामीन झाला हा महिना, दोन महिना, तीन महिन्यामध्ये, तरी ह्या तरुणांचं, त्यातील तरुणांचं आणि करता करवित्यांचे पुढचे पंधरा ते वीस वर्ष ह्या वेगळ्या मामल्यामध्ये जातील कोर्टामध्ये. आणि म्हणून ही गंभीर बाब आहे. आमची सर्वात महत्वाची मागणी आहे, ते रिसॉर्ट कसं तोडलं, कायद्याने तोडलं, कायदेशीर होतं, रिसॉर्ट टिकलं पाहिजे, रिसॉर्ट संस्कृती चांगली आहे, वाईट आहे. माझी सर्व वसईकर भूमिपुत्रांना विनंती आहे की पहिले हे सगळे मतभेद विसरा, सगळे मतभेद विसरा. आज हे सुपामध्ये, आज हे सुपामध्ये आहे, उद्या तुम्ही सुपामध्ये असणार आहात. उद्या जेव्हा तुमचा सांगतील की रस्त्यापासून पंधरा फूट सोडून तुम्ही घर बांधणं हे नियमात बसतं, दहा फूट, बारा फूट, पंधरा फूट रस्त्याच्या आकारमानाप्रमाणे तुम्ही आज रस्त्यात घर बांधले, नोटीस द्यायची तुम्हाला काय गरज नाही. मग तेव्हा आम्ही कुठे जाणार आहोत? आणि म्हणून माझी तळमळीची सर्व वसईकर भूमिपुत्रांना, मांगेला समाजाच्या तर प्रत्येक घरातल्या घरातल्या माणसाला माझी कळकळीची विनंती की सगळे मतभेद बाजूला विसरा, राजकीय सोडा, आणखीन काही असतील आपल्या गावागावातले सोडा, परंतु आज ज्या आपल्या भूमिपुत्रांवरची परिस्थिती आणलेली आहे ती आम्हाला इथे बोचते आहे. तुम्हालाही बोचत असेल नसेल तर ती बोचली पाहिजे, एवढा त्याचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये आपल्या समाज बांधवाला, आपल्या वसईच्या भूमी भूमिपुत्राला न्याय मिळवून देण्यासाठी आपण आपला संघर्ष म्हणा, विनंती म्हणा, जे काय म्हणायचं ते म्हणा, आम्हाला माहित नाही आम्ही कोणाच्या विरुद्ध आहोत, कोणाच्या बाजूने आहोत, असा विषय नाही आहे. पण न्याय द्यायचं काम सरकारकडे आहे आणि सरकारकडनं आमच्या वसईकर भूमिपुत्रांच्या अपेक्षा आहेत, त्या जर तुम्ही पुऱ्या केल्या नाहीत तर नऊ ऑगस्टला आदरणीय राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी या देशामध्ये ब्रिटिशांना सांगितलं, चले जाओ. महाराष्ट्राच्या सरकारने पण हे लक्षात ठेवावं की तुम्ही जर जबरदस्तीने ब्रिटिशांसारखं जर बुलडोजर राज या महाराष्ट्रात आणू इच्छित असाल तर महाराष्ट्रातील जनता सुद्धा हे सरकार चले जाओ सांगायला दोन मिनिटं लावणार नाही. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.